विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भाजपची ताकद दाखवून दिली आहे असं म्हणत बदलापूरमध्ये भाजपा एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय. मुंबई सोडून राज्यातील इतर स्थानिक स्वराज्य संस्था, महायुतीतील प्रत्येक पक्ष स्वतंत्रपणे लढण्याबाबत वरून काही निर्णय आला तर त्याला पूर्ण पाठिंबा असेल. विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भारतीय जनता पार्टी मजबूत आहे हे आम्ही दाखवून दिलंय. त्यामुळे जे बरोबर येतील त्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करू, मात्र कुणी सोबत आलं नाही तरीही भारतीय जनता पार्टी बदलापूरमध्ये एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय.
वरून जो निर्णय होईल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल. नाहीतरी विधानसभा मी एकट्यानेच लढलेली आहे, सगळे विरोधात होते. त्यामुळे विधानसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे मजबूत आहे आणि कोणीही बरोबर येतील त्यांना बरोबर घेण्याचा प्रयत्न करू, बरोबर येणार नसतील त्यांच्याशिवाय भाजप एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.